नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर नवीन एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ घ्यायचा टॉपिक म्हणजे की मी काढणार आहे सयाजी शिंदे यांची मिमिक्री. तर त्यासाठी तुम्हाला <clears throat> हा व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागेल. चला मित्रांनो, एक एक दोन मिनिटाचा व्हिडिओ काढेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सयाजी शिंदेची मिमिक्री काढून दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी मंडळी, तर तुम्हाला मी सयाजी शिंदे यांची मिमिक्री ऐकवतो. हम्म, येणाऱ्या रंगाच्या दिनस लागायचे संगीत थोडं काम करायचं कसं रूपाची कांतीच्या नकाशा नगरीच्या बाण बाई वाड्याच्याला कसं रूपाची कांतीच्या नकाशा नगरीच्या बाण बाई वाड्याच्याला. मी मंडळी, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, रूपाची कांतीच्या नकाशा नगरीच्या बाण बाई वाड्याच्याला. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.